नमस्ते सखींनो, मी आता आली तुमच्या भेटीला. आता मी पानगळ्याचं डिझाईनचं ब्लाऊज घेतलेलं आहे. हे बघा गळा. मी आता गळा कसा आपण पायपिंग करता पानगळ्याची मी तुम्हाला दाखवते. बघा आता पानगळा मी कसं पायपिंग करते ते तुम्हाला दाखवते. ना कॅनव्हास लावून पानगळा कसा तयार करता ते बघाच तुम्ही आता. हे बघा, आपल्याला असं इथं मोडपून घ्यायचं आहे. आपल्याला थोडं कमी पडलं आहे गळ्याला. मी आता त्याला पट्टी लावून जॉईन करते. आपल्याला इथं कट मारून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं थोडं कट मारायचं आहे आपल्याला. याचे धागे आलेले असताना ते कापून घ्यायचे, म्हणजे मग आपल्याला गोट मारताना धागे निघत नाही बाहेर.
हे बघा, आपल्याला कटोरी ठिकाणी थोडंसं कटिंग करून घ्यायचं, म्हणजे ते आपल्याला बाहेर निघत नाही. हे बघा, आपल्याला पायपिंग कशी करायची मी तुम्हाला आता शिकवते. बाहेर धागा पण नाही आला पाहिजे. एक बोट खाली धरायचं, एक बोट वरती धरायचं आणि असं पायपिंगवरून फिरवायचं. हे बघा, असं धरून आपल्याला असं करायचं आहे, म्हणजे आपले धागे मध्ये आतमध्ये जातात. हे बघा, मोंढ्याच्या ठिकाणी धागे निघतात बायांचे काही काही. माझ्या ब्लाऊजचं कधीच निघणार नाही मी, कारण मी तुम्हाला टीप नंतर दाखवते कशी मी शिवते ते. हे बघा, पहिले आपल्याला असं नखाने करून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, आपल्याला असं करून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण आपल्याला गळ्याला हे करून घ्यायचं असं नखाने, म्हणजे पायपिंग चांगली येते. हे बघा, आता मला ही पायपिंग करायला सोपी जाईल. असं दाबून घ्यायचं जास्त गळ्याला. हे बघा सखींनो, गळ्याला कसा आकार येतोय बघा, पान गळ्यासारखा.
हे बघा, इथं आपल्याला जिथं आपण कोपरा घेतो ना तिथं आपल्याला हे करायचं आहे आकारासारखं. आपल्याला तिथं मशीन सुई थांबवायची आहे, मग आपल्याला दाबावरती करून आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे. हे बघा, खाली पाहून घ्यायचं आपल्याला सुटतंय का नाही. गळा करताना घाई करायची नाही. हे बघा, पाहून घ्यायचं व्यवस्थित. हे डिझाईनचे कपडे असतात ना, या खूप धागे निघतात, मग ते असे धागेमध्ये घालून घ्यायचे. हे बघा, हे बघा, पानगळा आला की नाही. हे बघा, आता आपल्याला याच्यावरून लेस लावायची आहे.
हे बघा, आता दापटीप द्यायची पण आपल्याला एक. हे बघा, कोपरा निघाला ना तसं मध्ये घालून द्यायचं. हे बघा सखीनो, पानगळा कसा आला मला सांगा कमेंट करून. हे बघा, आता याच्यावरून इस्त्री फिरवलं की एकदम ओके होऊन जाईल. हे बघा, पूर्ण ब्लाऊज झालं का मग मी तुम्हाला दाखवेल.